हरे कृष्णा. भगवद्गीता शृंखलेच्या चौथ्या दिवसामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण चौथ्या अध्यायावरती चर्चा करत आहोत. तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कर्मयोगाबद्दल माहिती दिली. कर्म करत असताना कर्माच्या फळाची आसक्ती न ठेवता कर्म केल्याने दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते असं वर्णन केलं. आता हे दिव्य ज्ञान म्हणजे काय, ते कसं प्राप्त होतं, याचं सर्व वर्णन ह्या चौथ्या अध्यायामध्ये आहे. आणि म्हणून चौथ्या अध्यायाचं नाव आहे ज्ञान कर्म संन्यास योग, अर्थात दिव्य ज्ञान. आणि या अध्यायाच्या सुरुवातीला भगवान श्रीकृष्ण हे वर्णन करतायत की हे दिव्य ज्ञान मी कुणाला दिलेलं आहे. सुरुवातीलाच भगवान श्रीकृष्ण इथे म्हणतायत इवम विवस्वते योगम प्रोक्तर्वाहम अव्ययम, की हे जे ज्ञान आहे हे सर्वप्रथम मी सूर्यदेव विवस्वानाला दिलेलं आहे आणि सूर्यदेव विवस्वानांनी हे ज्ञान मानवजातीचा जनक मनूला दिलेलं आहे आणि मनूने हे इक्ष्वाकूला दिलेलं आहे असं भगवद्गीतेमध्ये वर्णन आहे. आणि अशाच ह्या दिव्य ज्ञानामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं, काळाच्या ओघामध्ये हे दिव्य ज्ञान लुप्त झालं आणि मी तुला हे परत दिव्य ज्ञान देत आहे. आणि हे काय दिव्य ज्ञान आहे बरं? भगवान श्रीकृष्ण तिथे वर्णन करतायत, स्वतःबद्दल वर्णन करताना म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्. की स्वतःबद्दल वर्णन करतायत की मी कशासाठी प्रकट होतो, यदा यदा हि धर्मस्य, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी युगा युगामध्ये मी प्रकट होतो, हे स्वतःबद्दल भगवान श्रीकृष्ण वर्णन करतायत. आणि असं हे दिव्य ज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देतायत आणि अर्जुनाला ज्ञान देता देता म्हणतायत की या दिव्य ज्ञानाच्या आधारे भगवत भक्तियुक्त कर्म करणं गरजेचं आहे. आणि हा चौथा अध्याय या ठिकाणी हेच वर्णन करून सांगतोय की दिव्य ज्ञानाने युक्त होऊन कर्म कसं करावं, अर्थात भगवंतांना केंद्रस्थानी ठेवून कसं कर्म करावं. एक छोटंसं उदाहरण सांगावं असं वाटतं या ठिकाणी मला. एक स्त्री एका मंदिरामध्ये येते, अतिशय गरीब असते, तिच्या तिला देण्यासाठी काहीही नसतं. तेव्हा ती काय करते, एक तांदळाचा दाणा आणते आणि भगवंतांना अर्पण करते. इतक्यात एक श्रीमंत व्यक्ती येतो, तो एक सोन्याचं ताट भगवंतांना अर्पण करतो. ते पुजारी असतात, त्या पुजाऱ्यांनी तो तांदळाचा दाणा, ते सोन्याचं ताट एका तराजूमध्ये ठेवतात. पाहतात तर काय, तांदळाच्या दाण्याचं वजन हे खूप जड असतं. आणि त्या दुसऱ्या श्रीमंत व्यक्तीला आश्चर्य वाटतं की अरे मा मी एवढं सोन्याचं ताट देऊन देखील ते हलकं कसं आहे. तेव्हा ते पुजारी म्हणतात, भक्ती भावनेनी कोणतंही जर भगवंतांना सेवा केली, काहीही अर्पण केलं तर ते भगवंत स्वीकार करतात.
म्हणून आपलं कर्म, आपली कर्तव्य ही अशी असावीत की जेणेकरून ती भक्ती भावनेनी भगवंताला अर्पण केलेली असावीत, म्हणजे भगवंत त्याचा स्वीकार करतात. हेच वर्णन या चौथ्या अध्यायामध्ये दिव्य ज्ञानाच्या आधारे वर्णन करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण या दिव्य ज्ञानाच्या अध्यायामध्ये वर्णन करतायत. हे दिव्य ज्ञान काय आहे? जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुना. अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, जो माझ्या या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणतो तो पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्माला येत नाही. या चौथ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म म्हणजे काय, अकर्म काय आहे, विकर्म काय आहे हे सगळं वर्णन करताना सांगतायत. विकर्म म्हणजे शास्त्राच्या विरुद्ध किंवा शास्त्राच्या विरुद्ध केलेलं कर्म. कर्म म्हणजे ह्या भौतिक जगामध्ये राहत असताना त्रिगुणाच्या आधिपत्याखाली जे काही कार्य करतो ते. अकर्म म्हणजे स्वतःसाठी कर्म न करता भगवंतासाठी करणं. जी व्यक्ती ज्ञानाने पूर्णपणे परिपूर्ण होते आणि ज्ञानाने परिपूर्ण होऊन भगवंतांना शरणागत जाते आणि भक्तियुक्त कर्म करते, जीवनामध्ये ती आनंदी होते. आणि अशा रीतीने हा चौथ्या अध्यायाचं वर्णन केल्यानंतर पुढचा जो अध्याय आहे पाचवा, अर्जुन पुन्हा तिथे थोडासा गोंधळलेला आहे. त्याची काय गोंधळलेली अवस्था आहे ते आपण पाचव्या आपल्या अध्यायाच्या व्हिडिओमध्ये बघू. तत्पूर्वी या चौथ्या अध्यायाचा आपण निश्चित अभ्यास करा आणि आपल्याला जे काही आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. हरे कृष्णा.